मृणालिनी चितळेंच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहामधली ही कथा आहे. कथेचं नाव आहे विधिलिखित. आता ऐका या कथेचा पुढला भाग. अभिवाचक वसुंधरा पर्वते. एकमेकींविषयी इतका आपलेपणा असून सुद्धा तिने एक गोष्ट आपल्यापासून लपवली. लपवायची म्हणून नाही, पण स्वतःच्याच वागण्याची असहाय्यतेची लाज वाटली म्हणून. त्याचं दुःख, वेदना आणि त्यातून निर्माण झालेली अपराधी भावना तिने वेडीने एकटीने सोसली. आयुष्यातल्या त्या अकल्पित वळणावर तिच्या तोंडून सगळं काही ऐकेपर्यंत आपल्याला सुद्धा काही कल्पना नव्हती. त्या दिवशी आपल्या क्लिनिकवर ती एकटीच आली होती. तिच्या चेहऱ्यावरूनच नाही तर तिच्या प्रत्येक हालचालीतून तिच्या मनावरचा ताण जाणवत होता. आपण तिला तपासलं. सरिताची शंका खरी होती. तिला परत दिवस गेले होते. तेव्हा तिने पस्तीशी ओलांडली होती. सरिताने ऐकलं आणि ती धाय मोकळून रडतच सुटली. न थांबता बोलतच सुटली. त्यातलं बरंच काही आपल्याला नवीन होतं. देविका मोनिकाच्या पाठीवर परत दिवस राहिल्यावर शरदच्या आग्रहाखातर करून घेतलेली गर्भजल चिकित्सा, गर्भ मुलीचा आहे हे कळल्यावर करून घेतलेला गर्भपात, आपण भ्रूणहत्या केली आहे या जाणीवेने निर्माण झालेली अपराधी भावना, हे सगळं आपल्यापासून लपवून ठेवलं याबद्दल वाटणारा विषाद आणि रुखरुख. ती अखंड बोलत होती, अगतिक होऊन रडत होती आणि परत परत बोलत होती. त्यानंतर परत दिवस राहावेत म्हणून केलेले वैद्यकीय उपचार, तिला मुलगा व्हावा म्हणून सासूबाईंनी केलेले नवस सायास, कधीतरी त्यांचं घालून पाडून बोलणं आणि आता ध्यानीमनी नसताना वाट्याला आलेलं हे गर्भारपण. आपल्या वयात आलेल्या मुलींना ही बातमी कळली तर काय वाटेल या कल्पनेनेही तिचा थरकाप उडाला होता. हे मूल मुलगा असो की मुलगी मला नकोच असं ती पुन्हा पुन्हा सांगत होती. परंतु हा निर्णय घेणं तिच्या एकटीच्या हातात नाही या जाणीवेने व्याकुळ होत होती. डॉक्टर या नात्याने तिचा गर्भपात करणं आपल्याला अवघड नव्हतं, पण एवढा मोठा निर्णय एकटीने निभावून घ्यायची तिच्यात ताकद नाही ही गोष्ट मैत्रिणी या नात्याने आपल्याला माहिती होती. आपल्याला वाटलं तसंच झालं. गर्भपाताचा निर्णय ती घेऊ शकली नाही आणि गर्भारपणी मनाची उभारीही धरू शकली नाही. सगळं घरदार तिला फुलासारखं जपत होतं. औषध पाणी, पुरेशी विश्रांती मिळून सुद्धा तिचं वजन काही वाढत नव्हतं. शेवटी सातव्या महिन्यात ती बाळंत झाली. मुलगा झाल्याचं ऐकून सगळं घरदार आनंदलं, पण तीन पौंडाचा तो एवढासा जीव पाहून सरिता मात्र हादरली.
मीच जबाबदार आहे त्याच्या या अवस्थेला, ओक्साबोक्शी रडत सरिता म्हणाली. पोटात असल्यापासून याचा राग राग केलाय मी, पण आता मात्र माझं आयुष्य पणाला लावून वाढवणार आहे त्याला. आपण तिला कसंबसं शांत केलं, पण परत एकदा अपराधी भावनेने तिला ग्रासलं. तिने आपलं सारं आयुष्य असीम भोवती बांधून घेतलं. असीम मुळातच अशक्त आणि नाजूक. जन्मल्यापासून त्याला अनेक आजारांना तोंड द्यावं लागलं. आधी कावीळ, मग बालदमा आणि मग लहान वयात होतात ते सगळे साथीचे आजार. सरितानीच नाही तर तिच्या सासू सासऱ्यांनी सुद्धा त्याला जपायचा जणू विडाच उचलला होता. तीन मुलींच्या पाठीवर जन्माला आलेला पटवर्धन घराण्याचा तो कुलदीपक होता. असीम दहा वर्षाचा झाला तरी तिच्या सासूबाई त्याला उकळलेलं पाणी द्यायच्या. अंगारे धुपारे गंडे दोरे तर अखंड त्याच्या हातात असायचे. या सगळ्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. असीम नाजूकच राहिला, शरीराने आणि मनाने सुद्धा. शरदना हे सगळं तेव्हाही पटायचं नाही, पण आबासाहेबांसमोर ते बोलू शकायचे नाही. शिवाय व्यवसायाचा वाढता व्याप, तीन मुलींची शिक्षण, लग्नकार्य यामध्ये असीमच्या बारीक सारीक गोष्टींमध्ये लक्ष घालायला त्यांना वेळच नसायचा. पण पुढे मुली लग्न होऊन परदेशी गेल्या, आई बा आबासाहेब गेले, आयुष्यात थोडी उसंत सापडली तसं सरिताचं असीमबाबतचं वागणं त्यांना जास्त जास्त खटकायला लागलं आणि त्यावरून त्यांचे खटकेही उडायला लागले. त्याचं लग्न जुळवताना सरितानी धरलेल्या पत्रिकेच्या आग्रहाची ते कधीतरी खिल्ली उडवायचे. त्यापायी आमचा असीम ब्रह्मचारीच राहणार अशी चेष्टाही करायचे. पण त्यांच्या बोलण्यात आज जाणवला तसा कडवटपणा नसायचा. एकमेकांविषयी तक्रारी असायच्या, पण एकमेकांवर दोषारोप केल्यासारखा अभिनिवेश मात्र कधीच नसायचा. सरिता आणि शरद मधल्या नात्याचं हे बदलतं रूप, त्यातले ताणतणाव जाणवून विदुलाची अस्वस्थता आणखीच वाढली. सरिताच्या आयुष्यातल्या सगळ्या लहान सहान प्रसंगांचं साक्षीदार होणं हे आपलंच विधिलिखित असावं का, तिच्या मनात येऊन गेलं. विधिलिखित विधिलिखित या शब्दापाशी ती अडखळली. ज्योतिष किंवा भविष्य यावर तिचा विश्वास अजिबात नव्हता. पण जेव्हा काही अनाकलनीय योगायोगांची संगती लावता येत नाही तेव्हा विधिलिखित या एका शब्दापाशी आपली विचारशक्ती थांबते, हा तिचा अनुभव होता. तेजसी दुसऱ्या कोणत्याही स्त्रीरोगतज्ञाकडे गेली असती तर तिची भानगड आपल्याला कळण्याचं काही कारणच नव्हतं. तिने आपल्याकडे यायच्या योगायोगाला विधिलिखित म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? विदुलाने उठून घड्याळ पाहिलं. बारा वाजून गेले होते. झोप येण्याची काही शक्यता दिसेना. तिने दुसऱ्या दिवशीची डायरी पाहिली. जिनिव्हामधल्या चर्चासत्रासंबंधी एक लेख तिला तयार करायचा होता. तेव्हा सरिताचा विषय प्रयत्नपूर्वक दूर सारून तिने मुद्दे उतरवायला सुरुवात केली.
सरिताचा विषय बरेच दिवस विदुलाच्या मनात घोळत राहिला, पण रोजच्या कामात दोघींची घाटभेट काही नव्हती. एक दिवस सरिताने तिच्या क्लिनिकवर फोन केला. काय ग, काही विशेष? विदुलाने विचारलं. विशेष असल्याशिवाय का तुझ्याकडे येऊ? कधी ते सांग. विदुलाने डायरी बघून अपॉइंटमेंट दिली आणि सरिता तेजस्वी बरोबर असीमही आला होता. तुला बरोबर अकरा वाजता यायला जमलं? म्हणजे काय, आमच्या आयुष्यातली एवढी महत्वाची घटना आणि मी नको यायला? बघ विदुला, नवीन पिढी किती समंजस आहे ते. माझ्या वेळी जुळं आहे हे कळल्यावर सुद्धा हे कधी दवाखान्यात आले नव्हते. विदुलाने तेजस्वीला तपासलं आणि तिचं अभिनंदन केलं. त्याबरोबर असीमने तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. रुटीन सोनोग्राफी, आयर्न, कॅल्शियम, आहारातला बदल वगैरे बद्दल तो बरंच काही विचारायला लागला. या मुलांना बघ सगळं माहिती असतं, सरिता परत एकदा कौतुकाने म्हणाली. मावशी सांग ना ग, म्हणजे मी सगळं नीट लिहून घेतो, खिशातून डायरी काढत असीम म्हणाला. हे बघ असीम, तुम्ही काही दुसऱ्या गावाला जायला निघालेले नाही आहात, तेव्हा आत्ता लगेच काय करायचं ते मी सांगते. बाकीचं कार्ड माझी हाऊसमन भरून देईल. ओके? तसं नको मावशी, तू स्वतःच सांग, हट्टी मुलासारखं पेन सरसावत तो म्हणाला. अरे असीम, असं काय करतोयस? बाहेर पेशंट किती खोळंबलेत बघ ना. शिवाय बाबांनी तुला बाराच्या आत कोर्टात पोचायला सांगितलंय ना. तू म्हणतेस म्हणून ऐकतोय हं, पण टॉनिक, फळं, फिरणं यामध्ये काहीही हयगय केलेली मला चालणार नाही. नाही तर मावशीला तुला ऍडमिटच करून घ्यायला सांगेन. चालेल का? चालेल, <laughs> तेजस्वी उठता उठता हसून म्हणाली. विदुला थक्क होऊन ते गेले त्या दिशेला पाहत राहिली. असीमचा पोरकटपणा, कामात चाल ढकल करण्याचा स्वभाव लग्न झाल्यावर एवढाही कमी झाला नव्हता. त्याचं हे असं उथळ वागणं तेजस्वीलाही जाणवत असणारच. खरं तर लग्नाआधीच लक्षात आलं असेल. असीमला दोन चार वेळा भेटलं की कुणालाही जाणवण्या इतकं ते स्पष्ट होतं, पण तरीही तिने त्याला पत्करलं ते त्याची श्रीमंती पाहून, तिच्या हातून ती चूक झाली म्हणून, एक तडजोड म्हणून की असीमसारख्या मुलाला आपण आयुष्यभर नाचवू शकू असा स्वार्थी आणि व्यवहार्य हेतू मनात ठेवून. एरवी ही तडजोड तिच्यासारखी बिनधास्त मुलगी कुठवर निभावू शकणार, जिनी लग्नाआधीच. जाऊ दे, तो विचार विदुलाने प्रयत्नपूर्वक झटकला. तिचा भूतकाळ आता इतिहास जमा झालाय, विदुलाने स्वतःला बजावलं. पण तिने स्वतःला जरी बजावलं असलं तरी आठ पंधरा दिवसांनी असीमचे एकापेक्षा एक बालिश फोन यायचे आणि अशा मुलाबरोबर तेजस्वीसारखी मुलगी कसं आयुष्य काढणार ही शंका एकसारखी डोकं वर काढायची.
एकदा रात्री अकरा वाजता असीमचा घाबरून फोन आला. मावशी, आत्ता ना अगं तेजस्वी सेट्टीवर बसली होती. तिच्या आईचा फोन आहे कळल्यावर चक्क उडी मारून उठली आणि धावत जाऊन फोन घेतला. मावशी, अगं बाळाला काही झालं तर नसेल ना? मला वाटतं की तू तपासून बघावंस. पण तेजस्वी काही तुझ्याकडे यायलाच तयार नाही ग. आत्ता यायची गरज नाही. तिला काही अस्वस्थता वाटत असेल तर फोन कर. पण मावशी, तुला माहितीये ना, आमची नलू त्या सातव्या महिन्यात पाय घसरून पडली होती आणि तिचा मुलगा अच्युत मतिमंद म्हणजे काहीतरी डाऊन सिंड्रोम का काहीतरी तसा निघाला. असीम, त्याची कारणं खूप वेगळी आहेत. मला माहितीये ती केस. तू उगाच काहीतरी डोक्यात घेऊ नकोस. झोप बघू आधी शांत. असं म्हणून तिने फोन ठेवला आणि स्वतःच्याही नकळत एक सुस्कारा सोडला. तेजस्वीला मुलगा झाल्याचं कळताच काहीतरी पराक्रम केल्याच्या थाटात असीम म्हणाला, मावशी, मी आईबाबांपेक्षा लकी नाही का? मला पहिलाच मुलगा झाला. अर्थात गोविंद स्वामींनी त्याची खात्री लग्नापूर्वीच दिली होती. विदुलानी शरद सरिताकडे पाहिलं. शरद ओठ घट्ट मिटून उभे होते. सरिताचे डोळे पाणावले होते. ती हलक्या आवाजात विदुलाला म्हणाली, खरंच ग, असीम खूप लकी आहे. माझ्या एका मुलीला मी जन्मच देऊ शकले नाही ग. काही जखमा किती खोल असतात याची ती जखम होते तेव्हा आपल्याला जाणीवच नसते. विदुला न बोलता तिला थोपटत राहिली. असीम तेजस्वीचा वरुण हळूहळू मोठा होत होता. सरिता आणि तेजस्वीच्या बरोबरीने असीम बालसंगोपनात गुंतला होता. सरिताला वरुण आणि तेजस्वीच्या कौतुकाशिवाय बोलायला दुसरा विषयच नसायचा. तेजस्वी कधी भेटली की सांगायची, बघा ना मावशी, मला घरामध्ये काडी इतकं सुद्धा काम नसतं. तुमची मैत्रीण सगळ्यांना इतकी जपते. सासू सुनेचं हे समंजस नातं पाहिलं की विदुलाला पण बरं वाटायचं. बघता बघता असीम आणि तेजस्वीच्या लग्नाला चार वर्ष उलटली. वरकरणी सगळं सुरळीत चाललंय असं वाटत असताना एक दिवस अचानक शरदचा फोन आला. विदुला, मला तुम्हाला दोघांनाही एकदा भेटायचंय आणि तेही सरिता नसताना. का, काही विशेष का? माझ्या मैत्रिणीने असं काय केलंय? विदुलाने हसत हसत विचारलं. तुला आनंद कदाचित बोलला असेल की माझा बीपीचा त्रास आजकाल खूप वाढलाय. त्यात असीमच्या काळजीने अजून भर पडतेय. शिवाय तुझ्या मैत्रिणीच्या वागण्यामुळे सुद्धा. पुत्रप्रेमाने ती अक्षरशः आंधळी झालेली आहे. असीमचं काही चुकतंय हे तिला मान्यच नाहीये आणि त्यापायी आमच्यात इतकी वादावादी होते की काही विचारू नकोस.
अलीकडे तिने एक नवंच टोमणं लावलंय की त्याला वकिलीत इंटरेस्ट नाही तर म्हणे नवा व्यवसाय सुरू करून द्या. अरे पैसा आहे म्हणून धंदा करणं ही काय गंमत आहे का? या मुलाला एवढं सुद्धा व्यवहार ज्ञान नाहीये, कष्ट करायची वृत्ती नाहीये. आणि परत त्या गोविंद स्वामी का कोण आहेत ना, त्यांनी हिला भरीला घातलाय. त्यामुळे सरिता हट्ट सोडायला तयार नाही. तिच्या मते तेजस्वी धंदा करायला पुरेशी खंबीर आहे. बोलता बोलता एकदम ब्रेक लावल्यासारखे ते थांबले आणि जरा खाकरून म्हणाले, बघ मी सगळं फोनवरच बोलत सुटलो. आजकाल ना असंच होतं. पण काही गोष्टी अशा आहेत की त्या मला फोनवर उच्चारता येणंही शक्य नाहीये. तेव्हा आता मला वाटतं की प्रत्यक्षच भेटूया. मला तुम्हा दोघांचाही सल्ला हवा आहे. रविवारी भेटूया? विदुलाने विचारलं. हो चालेल, मी शनिवारी फोन करतो वेळ ठरवण्यासाठी. ठेवतो आता फोन. शरदला काय बोलायचं असेल याचा नेमका अंदाज विदुलाला बांधताच येत नव्हता. पण तेजस्वी विषयी असण्याची शक्यता सगळ्यात अधिक होती. तेजस्वीच्या नावापाशीच ते अडखळले होते. तिने आनंदला शरद रविवारी येणार असल्याचं सांगितलं, पण तो रविवार उजाडण्यापूर्वीच असीमचा फोन आला. मावशी, अगं बाबांना हॉस्पिटलमध्ये हलवलंय, कोर्टातच ते बेशुद्ध होऊन पडले. आनंद आणि विदुला धावतच हॉस्पिटलमध्ये पोचले. तीन दिवस ते बेशुद्धावस्थेत होते. त्यांच्या मेंदूत रक्ताची गुठळी झाली होती. सरिता दिवस रात्र त्यांच्या उशा पायथ्याशी होती. वरुणला सांभाळून तेजस्वीची धावपळ चालू होती आणि असीम सुद्धा दिवसातले तीन चार तास रुग्णालयामध्येच असायचा. एक दिवस सरिताचा थकला भागला चेहरा पाहून विदुला असीमला म्हणाली, असीम, आज रात्री तू बाबांजवळ थांब, घरी जाऊन आईला विश्रांती घेऊ दे. थांबलो असतो ग, पण मला ना जागरणाने लगेच ऍसिडिटी होते. आतडी अगदी पिळवटल्यासारखं वाटतं. तुला खोटं वाटेल पण कानातून वाफा आल्यासारखं वाटतं. विदुलाला त्याच्या कानाखाली दोन ठेवून द्याव्याशा वाटल्या, पण ती काही बोलणार एवढ्यात सरिता म्हणाली, अगं इथे मला नुसतं बसायचं तर असतं. उलट घरी गेले तर वरुण मला एक क्षणभर स्वस्थ बसू देणार नाही. मीच थांबते रात्रीची. विदुला काही न बोलता गप्प बसली. शरद शुद्धीवर आले, पण पक्षाघातामुळे त्यांची वाचा गेली होती. ते घरी गेल्यावर दोन चार दिवसाआड विदुलाची सरिताकडे चक्कर असायची. शरद आता वकिली करू शकणार नाहीत हे वास्तव घरातल्या सगळ्यांनी हळूहळू स्वीकारलं. सरिता आता पुरेशी सावरली हे पाहून विदुलाच्या तिच्याकडल्या फेऱ्या कमी झाल्या. अधूनमधून फोन आणि महिन्यातनं एखादी चक्कर असायची. एकदा सरिताने तिला मुद्दाम फोन करून बोलवून घेतलं. अगं, असीमनी आणि तेजस्वीनी बिझनेस करायचं ठरवलंय. असीमला तसा पहिल्यापासूनच वकिलीमध्ये फारसा इंटरेस्ट नव्हता.
पिढी जात वकिली आहे ना, म्हणून तो आपला करत राहिला. सरिताने विदुला येताच सांगून टाकलं. कसला व्यवसाय करणार आहे? कॉटनचे गारमेंट्स एक्सपोर्ट करण्याचा. सगळी कल्पना तेजसीची आहे. दोघंच मिळून करणार की कुणी आणखी पार्टनर आहे? हो हो, त्यांचा एक मित्र आहे, तेजसी कॉलेजपासून ओळखते त्याला. असीमची आत्ता ओळख झाली. एकदम डॅशिंग मुलगा आहे, धंद्याला असाच हवा. शरदला विचारलं त्यांनी? त्यांना विचारून काय उपयोग, ते सल्ला थोडा देऊ शकणार आहेत, त्यामुळे नुसतं सांगितलं. विदुलाला वाटलं की तिला सांगावं की असीमनी व्यवसाय सुरू करण्याला त्यांचा कडाडून विरोध होता, पण हे तिला माहीत नव्हतं असं थोडंच आहे. ह्याचा अर्थ त्यांना सरळ सरळ डावलून तिने हा निर्णय घेतलेला होता. नशीब कसं असतं बघ, एक सुस्कारा सोडून सरिता म्हणाली. नव्याने व्यवसायात पडणाऱ्याला यांनी आत्तापर्यंत इतके कायदेशीर सल्ले दिलेले आहेत, पण स्वतःच्या मुलाच्या वेळी मात्र यांची बोलती बंद झालेली आहे. बोलता बोलता सरिताला हुंदका फुटला. सरिता, तू असा धीर सोडू नकोस. अगं असीम पण स्वतः वकीलच आहे ना. आपली मुलं आता मोठी झाली आहेत ते आपण विसरून जातो आणि उगाच काळजी करीत सुटतो. विदुलाने सरिताची समजूत घातली खरी, पण आपली काळजी अनाठाई नाही याचा प्रत्यय तिला लगेचच आला. व्यवसायासाठी घेतलेल्या जागेची वास्तुशांत होती. त्यावेळी तेजस्वीनी त्याच्या पार्टनरची ओळख करून दिली. मावशी, हे गिरीधर कापडिया, आमचे पार्टनर. ती गोड हसून म्हणाली, मी एकदा पाहिलेला चेहरा सहसा विसरत नाही तेजसी. तिच्याकडे रोखून विदुला म्हणाली, you R great, तू ओळखतेस यांना? <laughs> तिच्या डोळ्यात उघड उघड आव्हान होतं. अपराधीपणाची छटा तर पुसटशी सुद्धा नव्हती. विदुलाचा अंदाज खरा ठरला. तेजसीच्या आयुष्याचं इंजिन आता वेगळ्याच रुळावरून धावायला लागलं होतं. कर्णोपकरणी गोष्टी तिच्या कानावर येत होत्या. तिने एकदा तेजसीला बोलवून घेतलं. तेजसी, तुझ्या आयुष्यातलं फार मोठं रहस्य मी आत्तापर्यंत सरिताला किंवा तिच्या घरातल्या कुणालाच कळू दिलेलं नाही. फार उपकार केलेत माझ्यावर असं वाटतंय का तुम्हाला? तिच्या नजरेत एक वेगळीच चमक दिसली, पण क्षणभरच. नंतर नेहमीसारखं हसून म्हणाली, मावशी, तुमच्या मैत्रिणीच्या नेभळट मुलाबरोबर सहा वर्ष संसार रेटलाय मी. कसा ते माझं मलाच माहीत, पण मला माझं आयुष्य आहे, तारुण्य आहे. उलट असीमला टाकून न देता मीच त्या घरावर उपकार केलेत असं नाही वाटत आहे तुम्हाला? मग एक क्षणभरही न थांबता ती निघून गेली.
काही दिवसांनी असीम आणि तेजस्वी दोघंही आले. तेजस्वीला परत दिवस गेले होते. पहिल्या वेळेसारखाच असीम तिला जपत होता. त्यांना मुलगी झाली आणि सरिता पुन्हा एकदा आई झाल्यागत संसारामध्ये बुडाली. सरिता आणि विदुलाच्या भेटीगाठी अजूनच कमी होत गेल्या. विदुलाला कधीतरी वाटायचं की आपण तिच्याकडे जाणं मुद्दामच टाळतोय की काय, पण मनाला रुखरुख लागून राहायची. एकदा असंच आवर्जून वेळ काढून ती सरिताकडे गेली. दार असीमनीच उघडलं. सरिता शरदना भरवत होती म्हणून ती थोडा वेळ बाहेर थांबली. हं, कसा काय चाललाय बिझनेस? तिने विचारलं. मस्त. तेजस्वी आजच मुंबईला गेलीये. तिने तिथे फॅशन शो अरेंज केलाय. परवा डब्ल्यू टी सी मध्ये मीटिंग आहे. तू नाही गेलास? मला मुंबई अजिबात आवडत नाही. पावसाळ्यात तर काय राडा असतो. शिवाय तिथे गेलं ना की माझं मेडिटेशन बुडतं. मेडिटेशन? तुला माहित नाहीये, मी art of living group join केलाय. त्याचं तत्व असं आहे की तुम्ही समोरच्या व्यक्तीवर प्रेम करायचं, पण त्याच वेळी ब्रह्मचर्यही पाळायचं. आता या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करायच्या म्हणजे तुमची मानसिक आणि शारीरिक ताकद वाढते. आपले पूर्वीचे ऋषीमुनी बघ, ते दीर्घायुषी का झाले बरं? त्यांनी ब्रह्मचर्य पाळलं म्हणून. आर्ट ऑफ लिव्हिंग तर अजून अवघड आहे. त्याचे वामनाचार्य सांगतात, लव्ह विदाऊट पझेशन. असीमच्या बोलण्यावर काय प्रतिक्रिया व्यक्त करावी ते विदुलाला काही समजेच ना. त्याला तशी अपेक्षाही नसावी. तोच पुढे म्हणाला, पण मावशी, यामुळे एक गोची होईल हं, तुझं क्लिनिकच बंद पडेल. आपल्या विनोदावर तो दिलखुलास हसला आणि म्हणाला, घाबरू नकोस, हे काही इतकं सोपं नाहीये. थोडा वेळ दोघांच्यात शांतता पसरली. मग अतिशय गंभीर आवाजात असीम म्हणाला, मावशी, मला ना अलीकडे फार भीती वाटते. कसली भीती असीम? तो क्षणभर बोलू का नको या संभ्रमामध्ये घोटाळला आणि मग एकदम बोलायलाच लागला. मावशी, मला वाटतं की तेजस्वी आम्हाला सोडून जाईल की काय. तू तिला हे सांगू नकोस, आईला तर अजिबात नको. मला कळतंय की माझ्या वाटण्याला तसा काही अर्थ नाहीये, पण भीती वाटते ग, आणि त्यासाठी हे मेडिटेशन. एकदा मला क्लिनिकवर भेटशील? त्याने होकार दिला, पण तो येणार नाही याची तिला खात्री होती. कारण एक वेळ वेड्याला शहाणं करता येतं, पण भयगंड आणि अहमगंड घेऊन जगणारी असीमसारखी मुलं अधांतरीत जगत राहतात. असुरक्षिततेच्या भावनेपोटी कशाला तरी लोंबकळत राहतात.
बरं मग मी जाऊ आता, माझी मेडिटेशनची वेळ झाली आहे. तो आत गेला आणि सरिता बाहेर आली. आता आत गेला ना की तीन तीन तास दार बंद करून बसेल. बरं तर बरं, तुझ्याशी चार शब्द तरी बोलला. एरवी दिवसच्या दिवस कुणाशी बोलत नाही. अरे ती मुलगी खंबीरपणे उभी आहे म्हणून हे घर चाललंय. तू बघतेसच आहेस ना, तिचा व्यवसाय, याचा यांचं औषध पाणी, इन्कम टॅक्स पासून सगळ्या गोष्टी ती एकटी बघतीये. पण यांचा स्वभाव इतका विचित्र झालाय की त्यांना ती डोळ्यासमोर सुद्धा नको असते. आता हे खरं आहे की तिने व्यवसायात पडावं हे यांना पहिल्यापासून मान्य नव्हतं, पण आता ती करते ना नेटाने, यशस्वी झाली आहे तर ते स्वीकारावं ना. पण नाही, तेवढा मनाचा मोठेपणा यांच्यापाशी नाही. विदुलानी सरिताकडे रोखून पाहिलं, पण तिची नजर सरितापर्यंत पोचलीच नाही आणि ती बोलतच राहिली. हिच्याशिवाय कोण आहे ग आम्हाला? मुली काय ग, हे आजारी पडल्यावर पाहुण्यासारख्या चार दिवस येऊन गेल्या, परदेशी गेल्यावर त्या तरी काय करणार? हिची पत्रिका पाहिल्या पाहिल्या गोविंद स्वामींनी सांगितलं होतं की स्वतंत्र बाण्याची कर्तृत्ववान मुलगी आहे ही, असीम सारख्या हाडाच्या गरीब मुलाला आयुष्यभर सांभाळून घेईल आणि त्याची प्रचिती पावलोपावली येते. सरिता न थांबता बोलत होती, पण तिचं बोलणं ऐकणं विदुलाला असह्य होऊ लागलं. क्षणभर तिला वाटलं की सरिताला तेजस्वीविषयी सगळं सांगून टाकावं, अगदी तिच्या पहिल्या भेटीपासूनचं सगळं. पण तिने स्वतःला आवरलं. तिला आठवलं की शरद फोनवर म्हणाले होते की पुत्रप्रेमाची पट्टी बांधून बसले ना ती, त्याला आता सुनेच्या कर्तृत्व प्रेमाची झालर लागली होती आणि तिने खरोखरीची पट्टी बांधून घेतली होती की पट्टी असल्याचा आभास निर्माण केला होता, हे फक्त तीच जाणू शकत. खरंच तेजस्वी आहे म्हणून आज हे घर सावरलंय, हसतंय, नांदतंय. ती बोलतच होती. तिचं बोलणं ऐकताना विदुलाला प्रकर्षाने जाणवलं की तेजस्वी आता त्या घरातली हुकमाची राणी झाली आहे. इथून पुढे तिच्या तालावर हे घर नाचणार आहे, तिच्या भोवती फिरणार आहे. हे कितीही क्लेशकारक असलं तरी तेच त्या घराचं विधिलिखित आहे आणि ते आता प्रत्येकाने स्वीकारलेलं आहे. कुणी मूकपणे, कुणी मूर्खपणाने, कुणी डोळ्यावर पट्टी बांधून. या सगळ्या घडामोडींचं फक्त साक्षीदार होणं आपल्या नशिबात लिहिलेलं आहे, अगदी पहिल्यापासून आत्तापर्यंत. समाप्त.